आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 8 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 8 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन असतो. 8 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1817 New York stock exchange NYSE ची स्थापना झाली. 1942 जपानने म्यानमारची राजधानी रंगून ताब्यात घेतली. 1948 या दिवशी सर्व संस्थांचा भारतीय जिल्ह्यात समावेश करण्यात आला. 1948 एअर इंडिया इंटरनॅशनलने परदेशात आपली सेवा सुरू केली. 1957 घाना देश संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 1911 आंतरराष्ट्रीय महिला दिन प्रथमच साजरी करण्यात आला. 8 मार्च रोजी घडलेले जन्म. 1864 हरिनारायण आपटे, मराठीतील ज्येष्ठ कादंबरीकार. 1889 विश्वनाथ दास, ओडिसाचे माजी मुख्यमंत्री. 1928 वसंत अनंत कुंभोजकर, कथालेखक. 1930 चिंतामणी त्र्यंबक खानोलकर, साहित्यिक. 1953 वसुंधरा राजे सिंधिया, राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री. 1954 दिगंबर कामत, गोव्याचे माजी मुख्यमंत्री. 1969 उपेंद्र लिमये, मराठी चित्रपट अभिनेते. 1974 फरदीन खान, हिंदी चित्रपट अभिनेते. 1989 हरप्रीत कौर, भारतीय महिला क्रिकेटर. 8 मार्च रोजी घडलेले निधन. 1535 कर्णावती, मेवाडची राणी. 1702 विल्यम तिसरा, इंग्लंडचा राजा. 1942 जोस रॉल कॅम्पलांबा, क्युबाचा बुद्धिबळपटू. 1957 बाळ गंगाधर बाळासाहेब खेर, स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री. 1972 तरुण बोस, भारतीय चित्रपट अभिनेते. 2015 विनोद मेहता, प्रसिद्ध पत्रकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.